गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाचं देणं सोडा मनातली अढी. गेलं साली गेली अढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरावरी लोभ वाढवा वाढवा. माझ्या बहिणाबाई चौधरी अशी प्रत्येक सणावरची त्यांची कविता आहे. ती प्रत्येक सण असा आनंदाने समरसून साजरा करायची, जरी आजूबाजूची परिस्थिती चिंताजनक असायची. तिचं हे असं वागणं आपल्याला खूप काही शिकवून जातं. आपण आपल्या अव्यवस्थित परिस्थितीमुळे आपल्या मनावर आलेली मरगळ झटकून टाकून देऊन नव्या उमेदीने सणाच्या तयारीला लागतो. येऊ घातलेल्या नव्या वर्षाच्या तयारीसाठी आपण आळस झटकून सज्ज होतो. गुढीपाडवा म्हटलं की नवीन वर्षाचा शुभारंभ आपण डोंबिवलीतील श्री गणेशाच्या दर्शनाने करतो. डोंबिवलीला अनोखं असं सांस्कृतिक वैभव लाभल्यामुळे प्रत्येकजण इथे मनोभावे उत्स्फूर्त प्रतिसादाने प्रत्येक सण साजरा करतो आणि सणांची रंगत आपापल्या परीने आणखी वाढवतो. धन्यवाद. नवीन वर्ष आपणा सर्वांना सर्जनशील उन्नतीचे आणि स्वप्नपूर्तीचे जावो. धन्यवाद.